लोकस्वराज्य बाधकाम कामगार संघर्ष समिती वाशिमच्या वतीने बैठक. लोकस्वराज्य बाधकाम कामगार संघर्ष समिती वाशिमच्या वतीने बैठक मालेगाव तालुका करंजी या गावामध्ये घेण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष सुधाकर कांबळे हे होते. श्रीकिसन सरकटे यांनी प्रस्तावित केले व जिल्हा संघटक वैजनाथ खडसे यांनी प्रथम माहिती दिली व त्यानंतर संघटनेचे अध्यक्ष शेख सईद यांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारा कल्याणकारी मंडळ जिवंत फक्त संघटनेच्या संघर्षामुळे आहे आणि मंडळाला पुढे सुद्धा कामगारांची अभेद, एकजूट, वैचारिक देवाणघेवाण, कामगाराची आर्थिक सहायता व संघर्ष जिवंत ठेवू शकते, म्हणून सर्व बांधकाम कामगारांनी विचारिक बैठक बोलवा. गावागावामध्ये लोकस्वराज्य बांधकाम कामगार संघर्ष समितीची शाखेचे फलक लावा, कारण येणारा काळ कामगारासाठी फार कठीण आहे. अनेक गावांमध्ये रोजगाराच्या अभावी गावातील कामगार हा शहरामध्ये प्रलायन करत आहे. शासनाने महात्मा गांधी रोजगार गॅरंटी कानून बनवले असून जिल्ह्यातील कामगार बेरोजगारीमुळे शहरामध्ये जाऊ नका, गावामध्ये आपल्या सर्वांना काम मिळेल, सर्व कामगारांनी काम मागणीचे अर्ज करा, असे आवाहन करण्यात आले. सदैव संघर्षासाठी तयार राहा. लोकशाहीमध्ये लोक हे सर्वोपरी आहे, असे मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष विकास खिल्लारेसह विठ्ठल वाळले, गजानन लहाने, शशिकांत खिल्लारे, लीला मोरे, अंजली मोरे, मंगला पडघान, शारदा खाडे, ज्योती लहाने, शारदा कांबळे, रंजना गायकवाड, किरण तायडे, शीतल खिल्लारे, विशाखा खिल्लारे सह अनेक महिला व पुरुष कामगार उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.